दिनदर्शिकेचे उद्घाटन साठी उपस्थित असलेले सर्व उपस्थित असलेले संस्थेचे अध्यक्ष बरोरा साहेब, त्याचबरोबर संस्थापक आपलं जयवंत आरमले आणि संस्थेचे सेक्रेटरी, संस्थापक सेक्रेटरी कृष्णा फर्ले, आपण सारे संस्थेचे मेंबर, बंधू भगिनी, आज आपण ही संस्था तयार करताना माझ्या डोळ्यासमोर एक भौगोलिक विषय होता की सगळीकडं आपण पाहतो तर NGO संस्था झाल्या आणि त्यांना लाखो रुपये परदेशातून या देशामध्ये यायला लागले. मग माझी संस्था तिथपत का पोचत नाही, ही खंत आपल्या सगळ्यांना असली पाहिजे आणि सगळ्यांची आहे. संस्था NGO करण्यामागे उद्देश आहे आपला की संस्था सहज नुसती पैसेवाली करायची नाही आपल्याला. तर या तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. तुम्ही सांगा की आज गुरांची संख्या प्रत्येक गावामध्ये जी होती ती आज आहे का? नाही. ट्रॅक्टर आले, बैल गेले, म्हैशी आल्या त्या बंदिस्त झाल्या आणि गायी गेल्या. आज अशी अवस्था झालेली आहे की ज्यावेळेला वनवे लागतात त्यावेळेला एवढा झाड पण जळून पडतो आणि याचा पर्यावरणाचा फटका त्या संपूर्ण तालुक्यालाच नाही तर महाराष्ट्राला बसतो. आणि यासाठी आपल्याला काम करायचं आहे की नुसता पर्यावरण म्हणून आपण नाही काम करत, पण पर्यावरणासाठी आम्ही जे काही झाडं लावतो त्या झाडांचे पैसे आम्हाला का मिळत नाही इथपर्यंत आम्हाला पोचायचं. त्याचबरोबर आमच्याकडे जी जंगलं पडलेली आहेत सहभागातून वनसंरक्षण कायदा झालेला आहे, गावागावाच्या कमिट्या केलेल्या आहेत, पण त्या कमिटीला काही अर्थ ठेवला नाही आज फॉरेस्ट खात्यांना. कमिट्या झाल्या, अध्यक्ष झाले, पण त्यांची कधी मिटिंग नाही, त्यांना काही बोलवत नाही. मग आपल्याला हेही करायचं आहे की आपल्या संस्थेतून पर्यावरणासाठी जे काही आपले मोठमोठे विभाग आहेत जंगलाचे, त्या विभागामध्ये जे गावाला जंगल आहे त्याच्यामध्ये आपल्या पर्यावरणासाठी आपली कमिटी, आपल्या कमिटी असल्या पाहिजेत, आपले लोक आतमध्ये घुसले पाहिजेत आणि त्यांना वैयक्तिक 1-1 एकर, 2-2 एकर जागा त्यांच्या जबाबदारी टाकून ती त्यांना दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर शासनाचं जे म्हणणं आहे की तोडून नेलं 50% आम्ही तुम्हाला देऊ, आम्ही सांगतो ठीक आहे, पण आतली फळं तर आम्ही घेऊ, किंवा आपल्या लोकांचं जर उत्पादन वाढवायचं असेल तर आपल्याला इथपर्यंत पोचवावं लागेल. बाबांनो, ही संस्था सहज काढलेली नाही, भांडण्यासाठी काढलेली नाही, ही संस्था कामासाठी काढलेली आहे. आणि त्या काम करत असताना आज हे बुजुर्ग लोक पाहताना मनाला एक आनंद होतो की लावलेली जी संस्था आहे, जे बियाणं आहे, जे रोप आहे, ते आज याचं वटवृक्ष झालेलं आहे. मला यायला मिळत नाही, परंतु तुम्ही हे आतापर्यंत पुढं नेत नेत हजारो लोक याच्यामध्ये मेंबर झाले केले आणि तेही पर्यावरणाला मदत करणारे लोक आहेत. त्याचबरोबर अनेक प्रश्न आहेत आपल्याकडं की आज आपल्या संस्थेने विवाह नोंदणी कार्यक्रम घेतलेला आहे. विवाह नोंदणी म्हणजे फार मोठा कार्यक्रम नाही. आम्हाला 1000, 500-500 लोक विवाह कसे करता येतील यासाठी आम्हाला आमच्या गावांना आता जागा राहिलेली नाही. हॉल कसं होईल, विभागवार हॉल कसे करता येतील, यासाठी आम्हाला काय मागण्या करता येतील, काय 2-3-2चा प्रस्ताव करून आम्हाला कुठं जमीन घेता येईल, हे आम्ही शोधलं पाहिजे. बाबांनो, आज गरज आहे, लोकांना विज्ञानाची गरज आहे. पण महात्मा फुले बोलले होते की माझा समाज केवळ अज्ञानामुळे गेला, विद्येविना गेला. मग विद्या आता आली ना, विद्येविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना वित्त गेले आणि मग शूद्र खचले. आज आमच्याकडं विद्या आली, पण ही विद्या कोणी तयार केलेली?
विद्या आली, पण ही विद्या कोणी तयार केली? आजही आमच्या डोक्यामध्ये अंधश्रद्धा आहे. आजही आम्ही त्या अंधश्रद्धेमध्ये लाखो रुपये कमवले, त्याच्यामध्ये कमवतो आणि मोकळा होतो. आजही आमच्यामध्ये लोक म्हणतात मी वारकरी आहे, मी कृष्णाचा भक्त आहे. अरे कृष्णाने जे केलंय ते तुम्ही करत नाही रे बाबांनो. त्यांनी तुम्हाला चांगला मार्ग दाखवला. त्यांनी सांगितलं कोण म्हणतो स्वर्ग आणि कोण म्हणतो नरक, कोणी पाहिलाय? असे वागा की सगळ्यांना बरोबर घेऊन जा, सगळ्यांच्या सुखदुःखात सामील व्हा, त्यांच्यासाठी काम करा. हे कृष्णाने तुम्हाला सांगितलंय, बाकी नाही काही सांगितलं. आणि ती भगवद्गीता आमची आम्ही वाचतो आणि उपयोग काय करतो? आणि आम्हाला 13 दिवसा पण जेवायचं नाही हो. हा त्याच्या आवडलं 13 दिवसा पण जेवायचं नाही. तू कुठे हे शास्त्र पाहिलं? इकडे 3 दिवसामध्ये तुमचं हे होतंय, सोयरे सुतकातून बाहेर पडतात. हे जर शास्त्र सांगितलंय तर हा 13वा दिवस याला कुठं आला? पण तेवढं बोलून शनी लोकांना पुन्हा मागे न्यायचं आणि कुठं लोटायचं? अंधश्रद्धेत लोटायचं आणि त्याचा सत्यानाश करायचा. हे जे चाललं आहे हे आम्ही बदललं पाहिजे. आज समस्या आहे लोकांच्या पुढे. समस्या काय आहे? मुलगी बघायला मुलगा माणूस गेला, नाही नाही, बाप बोलतो नाही नाही, मुलीचं वय चाललंय. अनेक मुली स्वतः इच्छेने निघून गेल्या. का? तर बापाच्या हलगर्जीपणामुळं, बापाच्या याच्यामुळं. हां, आणि आज ही पाळी आमच्यावर आले तर कुठेतरी आमच्या मुलग्याला मुलगी मिळू द्या. मी म्हणतो आपण द्या ना परवानगी, मिळेल ती पोरगी करा, संसार करा. पण तुम्ही 40 वर्षापर्यंत लग्नाला मुलगी येत देत मुलगी मिळत नाही, त्याचं पुढं काय संसार होणार आहे? तर बाबांनो, या सगळ्या गोष्टी तुमच्या पुढं आवासून आहेत. समाज आणि समाजापुढे असलेले प्रश्न, पर्यावरणासारखे सारखे प्रश्न, हे जर आपण हाती घेतले पर्यावरणाचा, तर मला वाटते गावचे गाव आपण उभे करू आणि त्याच्यातून पर्यावरण तर होईलच, पण गावच्या लोकांना त्याचा फायदा होईल, फलाचा अधिकार मिळेल आणि 50% रक्कम पण मिळेल. हे आपण केलं पाहिजे आणि सरकारला मदत केली पाहिजे. आम्ही आम्हाला नाही मदत केली, आम्ही सरकारला मदत करतोय हे आम्ही दाखवून दिलं पाहिजे. आणि मग तुम्ही इकडं गेलं पाहिजे की ते हे जर आम्ही जर नाही केलं तर आम्ही मागे पडू. आता आम्ही फक्त भांडतो, आम्ही भांडतो, भांडू नका. खूप काम करायचं आहे आपल्याला. आणि मी तर मग हे सांगेन की मी ही संस्था तयार केली, त्याच्यानं पहिली संस्था माझी आम्ही वाढवून देणं आम्ही करायला घेतली होती. त्याही सांगितलं, हा म्हातारा माणूस आहे, तुम्ही त्याच्यात येऊ नका. मी त्यातून बाहेर पडलो. म्हणजे दुसरी झाली, तिसरी आम्ही गावावर केली. परंतु हे मात्र ती संस्था घेऊन आतापर्यंत टिकले म्हणून संस्था टिकली. कृष्णा फरडे नसेल, संस्था टिकणार नाही. आणि म्हणून कृष्णा फरडेने राग घेऊ नये. लोकांसाठी काम करते आपल्याला, आम्ही एकमेकाला रागात बोलू नये. खाली वर काय सगळं आपण सारखेच आहोत, कोणी याच्यात मोठा नाही, कोणी लहान नाही. तेव्हा सगळ्यांनी एक विचार करा बाबांनो की आपल्याला फार लांब जायचं आहे, फार मोठं काम आपल्या पुढं आहे आणि ते काम करण्यासाठी आम्हाला आमचा राग, आमचं हे सगळं आवरलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. तर हे जर नाही केलं आम्ही तर पुढं काय होईल? तेव्हा आता मी विचार करतो आहे की वास्तविक आता आजच्या मिटिंगमध्ये 5-6 लोकांनी तरी बोलायला हवं होतं. आपलं मनोगत आपण मांडलं पाहिजे, काय खंत आहे ती मांडली पाहिजे. आणि मांडत असताना कोणीही बोलता कामा नये. त्याचं पुरं झाल्यावर त्याला उत्तर द्या, पण मधीच तुम्ही भांडण्याचं स्वरूप आणून बोलत नका जाऊ. हे दुःख आहे, कारण आपण बुजुर्ग आहोत, आपण लहान पोरं नाही. लहान पोरं एकमेकाच्या विरोधात जातात, <laughs> पण आपण बुजुर्ग लोकांनी त्याचं म्हणणं पुरं झाल्यावर आपल्याला काय उत्तर द्यायचं आपण त्यावेळेला द्यायचं आणि पुन्हा त्यांनी बोलायचं नाही. त्यांनी त्याचं मांडलं ना, पुन्हा त्यांनी नाही बोलायचं. त्याच्यामुळे काय होतं आहे, भांडणं येत नाहीत, बोललेलं निघून जाते आणि पुन्हा आपण एकजुटीनं काम करायला लागतो. बाबांना आज गरज आहे समाजामध्ये आपली, आणि तुम्ही ही संस्था टिकून ठेवले, अशीच टिकून ठेवा. आणि पुढे हिचा विकास करण्यासाठी जसं आज हे लोक आणले तुम्ही दोन, कुठल्या पक्षाचं आपण नाही विचारलं, मी कम्युनिस्ट आहे, पण जो देणार आहे त्याला आपण आणलं पाहिजे, त्याच्याकडून आपण आपला फायदा करून घेतला पाहिजे. तर आपल्या संस्थेचा फायदा झाला की 50-60 हजार रुपये हे आपल्याला वर्षाला ते देतील आणि आपल्याला विनामूल्य ऑफिसचं काम करता येईल. हे आपल्याला चांगलं केलं. बाबांनो, आपल्यावर पैसे नाहीत, आपण सगळे गरीब लोक आहोत, सामान्य माणसं आहोत आणि या सामान्यातून आपलं पुढं जायचं असेल तर आपल्याला केलं पाहिजे. तर आपल्या पुढं अनेक प्रश्न आहेत.
एकच नाही की कृष्णा फरडे तर बरेच प्रश्न घेऊन फिरतोय इकडे तिकडं, प्लाटधारकांचे प्रश्न घेतो, याचे घेतो, त्याचे घेतो, असे प्रश्न घेऊन आपल्याला पुढे या संस्थेला न्यायचे आहे. आणि हे जर आपण केलं आणि जर आपण एकच गोष्ट जरी केली ना पर्यावरण, तरी आपण तालुक्यामध्ये सगळ्या गावांना, सगळ्या पाड्यांना जाऊन त्या कमिट्या स्टँड करून आणि त्या एकूण त्या जागेत किती किती जमीन आहे आणि आमच्या गावात किती घरं आहेत, त्या घरांना कशी वाटून देता येईल, हे जर आम्ही केलं तर आपल्याला संस्थेला सभासद पण मिळतील. ते सभासद सामान्य सभासद घ्या, दरवर्षी त्यातले 5-50 रुपये 100 रुपये देणारे घ्या आणि ते करा. पण हे जर आम्ही केलं पाहिजे, नुसत्या लोकांना हे करून चालायचं नाही, कारण आपला अधिकार आहे. त्यांचे कायदे झाले, ते कायदे आम्हाला अंमलात आणायचे आहेत. कायदा सरकारनेच केला आहे की वनामध्ये वन हक्क कमिट्या करून प्रत्येक गावाला त्यांनी ते दिलेले आहेत. आता त्या तशा चांगल्या होत नाहीत, म्हणून प्रत्येकावर जबाबदारी टाकली पाहिजे. 2-2 एकर 4-4 एकर जागा जर मिळाली तर झाडं लावता येतील, झाडं रक्षण करता येईल आणि त्याचबरोबर त्याचं उत्पादन वाढेल. आज फळांची किंमत पाहिली काय आहे हे आपण पाहतो. ही फळं आम्हाला उपयोग करता आली पाहिजेत. मग त्यासाठी सरकारने काय द्यावं, पाणी कसं येता येईल, तिथं कसं देता येईल, तिथं कसे बंधारे करता येतील, हे पण आपल्या संस्थेने सुचवायचे आहेत आणि त्याच्यातून सगळं कराल. आणि राग घेऊ नका बाबांनो. आणि मी तर विनंती करीन की फरडेनी चुकूनही रागवायचं नाही, कारण जबाबदारी फार मोठी आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी आधी तुमच्या जोडीला एखाद्या माणसाला शिकवा. नुसतं शिकून नाही चालत, तर ध्येयवादी करा आणि ध्येयवादाशिवाय ते पुरं होत नाही. नुसता अक्कल आहे पण ध्येय नसेल तर काय करता येईल? मग ध्येय निर्माण केलं पाहिजे का आम्ही जगायचं आहे आता, आम्हाला हे समाजाकरता जगायचं आहे, लोकांसाठी जगायचं आहे. इथं कोणी नाही, सगळे आम्ही एक आहोत आणि या या एक या भावनेनं आम्ही जगलो पाहिजे. आणि यासाठी या तालुक्यात ज्या काही कमजोऱ्या असतील त्याच्यावर बोट ठेवून त्याच्या शोधून प्रत्येक सभासदांनी शोधा आणि त्याप्रमाणे याचा कार्यक्रम पुढे न्या अशी अपेक्षा करतो. आणि तुम्ही ऐनवेळेला मला अध्यक्ष दिलं, स्थान दिलं, पण मला इतका आनंद झाला आहे की ही सगळी माणसं पाहून की मला वाटलं नव्हतं का ज्यावेळेला संस्था काढली त्यावेळेला आम्ही एवढ्या माणसांच्यापर्यंत पोहोचू.
असं वाटत नव्हतं. आणि संस्था काढल्यानंतर 7, 8, 10 वर्षामध्ये मी पण बाहेर पडलो. म्हणजे बाहेर पडलो म्हणजे मला येता नाही आलं, पण त्या माणसाने ती संस्था पुढं नेण्यासाठी त्या कमिट्या करून त्या पुढं घेऊन गेले आणि आतापर्यंत ती तेवत ठेवले. अशीच पुढं तेवत ठेवा आणि ही संस्था पुढे नावारूपाला चांगली येईल अशाकरता तुम्ही कार्यक्रम घ्या. मला जेवढा वेळ देता येईल पर्यावरणासाठी तेवढा वेळ देऊन पुढं कोणत्या अधिकाऱ्याकडे कसं जायचं ते आपण ठरवू आणि त्यांना त्या त्या याच्यामध्ये आणू आणि हे आपण करून घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या लोकांची संपत्ती कशी वाढेल हे आम्ही पहिले शोधलं पाहिजे. तर नुसता माणूस आपल्याकडे येईल तो 500 रुपये द्यायला येणार नाही. त्याला काहीतरी दोन पैसे मिळाले पाहिजे, त्याला काहीतरी आशा वाटली पाहिजे की मी हे केलं पाहिजे, तरच तो येतो ना. आज आपल्याला काम नाही म्हणून आपण सगळे लोक येतो आहोत, पण निस्वार्थी निस्पृह येतात, दोन पैसे मिळवासाठी कोणी येतो का? नाही. म्हणून आपल्याला जे मेंबर करायचे आहेत पुढं, त्यांना अशा पद्धतीनं आपण काम करू की त्यांची प्रगती होईल आणि ती प्रगती झाली तीच आपल्या संस्थेची प्रगती असेल. असं कराल तुम्ही अशी अपेक्षा करतो. तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिली आणि एवढा वेळ तुम्ही ऐकत राहिले त्याबद्दल तुम्हाला तुमचे आभार मानून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.